लता मंगेशकरजी यांची जयप्रभा स्टुडिओ विक्री संदर्भात जी कोल्हापुरात चर्चा चालू होती त्याबद्दल तुमचा दृष्टिकोन काय होता?
एकतर जयप्रभा स्टुडिओ हा फुल्ली त्यांच्या मालकीचा आहे. सोल प्रोप्रायटर लताबाई आहेत त्याच्या. बेसिकली जयप्रभा स्टुडिओला जेव्हा संस्थांना जागा दिलेली होती ती या बेसिसवर दिलेली होती की या जागेचा वापर फक्त सिनेमा फिल्म पर्स पर्पजसाठी करायचा आहे, यात दुसरा कुठलाही व्यवसाय होऊ नये, म्हणजे गाळे करणं किंवा अपार्टमेंट करणं हे होऊ नये. म्हणून जेव्हा जागेचा लिलाव झाला की भालजींच्याकडून ते कर्ज फिटलं गेलं नाही, त्यावेळेला बाबांनी लताबाईंना उठवून बसवलं, अगं कोणीतरी दुसरं घेण्यापेक्षा तूच का जागा घेत नाहीस ही, तू जागा घे आणि मी स्टुडिओ चालवतो. म्हणजे लँड आणि बिल्डिंग फक्त लताबाईंची राहील ही, आणि आतली मशिनरी किंवा बाकीची इक्विपमेंट आहे ती भालजींची राहील. या पद्धतीनं मग वेगवेगळ्या नावाखाली सबलीज केली गेली जागा, की गायत्री चित्र नावाचं होतं तर भालजींच्या मिसेसच्या नावानं, की ती जागा जागेच्या लँड आणि ह्याचा मालक ह्या आणि इक्विपमेंट मात्र ही गायत्री चित्रची, ह्या बेसिसवर चालवा. अशी तीन चार म्हणजे पाट्या बदलत गेल्या त्या, पण आतलं व्यवसाय तोच चालला, सिनेमाचाच चालला आणि भालजीच स्वतः चालवत होते तो, पण मालकी त्यांची नव्हती ती लीजनं लताबाईंच्याकडून त्यांनी घेतलेली होती. म्हणजे ते सुद्धा कागदोपत्री दाखवायची वास्तू असते, कोणी कोणाला पैसे देतही नव्हतं किंवा घेतही नव्हतं, फक्त कागदोपत्री काहीतरी दाखवायचं, काहीतरी नॉमिनल भाडं की ह्यांनी त्यांची जागा वापरल्याबद्दल लताबाईंना पैसे द्यायचे, लताबाईंनी त्यांची इक्विपमेंट वापरल्याबद्दल त्यांना पैसे द्यायचे. वास्तविक असं कोणी देणं घेण्याचं असं काही व्यवहारच नव्हता. आणि जोपर्यंत भालजी होते तोपर्यंत ती जागा भालजींनीच वापरायची हा एक अलिखित करार होता, की त्यांनी काय त्यांनी जा म्हणून कधी काय सांगितलं नव्हतं लताबाईंनी की माझी जागा सोडा किंवा हे, की जोपर्यंत तुम्ही आहात बाबा तोपर्यंत मी ह्याला काही वास्तूला धक्का लावणार नाही आहे, त्यानंतर मग काय होईल ते होईल, मग पुढं काय होईल. मग त्यातून मग ते चित्रनगरीने ताब्यात घ्यावी, ह्याने ताब्यात घ्यावी, शासनानं ताब्यात घ्यावी, हे त्यात दोन तट पडले, मग हे सगळं ते नंतर चालू झालं आहे.
कोल्हापुरात भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्र उभा करण्यासाठी तुम्ही आणि सुलोचना दिदींनी खूप प्रयत्न केले, पण त्यावेळेस तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या?
आम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला हे केंद्र खरं तर मुंबईत न्यायचं होतं. जुहू पार्ले स्कीममध्ये आम्हाला जागाही अलॉट झालेली होती, अमिताभ बच्चनचं जिथं बंगला आहे त्याच्या पाठ बॅक साईडला, पण ते हे होऊ शकलं नाही, फलद्रूप होऊ शकलं नाही, कारण कोल्हापूरच्या लोकांनीच विरोध केला होता की भालजींचं कार्यकर्तृत्व सर्व Kolhapur असताना त्यांना मुंबईत का तुम्ही स्मारक करता किंवा इन्स्टिट्यूट मुंबईत का करा.
आमचा उलट त्याचा ब्रॉडर व्ह्यू असा होता की शिवाजी पेठ आणि मंगळवार पेठ या याच्यापुरतं भालजींना मध्य मर्यादित ठेवण्यापेक्षा भालजींचं जे कर्तृत्व आहे ते ऑल ओव्हर इंडिया जाऊ दे ना, तिथे चांगले टेक्निशियन्स तयार होऊ दे, तिथला स्टाफ चांगला असेल तिथे, आणि मुख्य म्हणजे बॉम्बेत कलाकारांच्यासाठी कुठंतरी व्यासपीठ निर्माण व्हावं, पाऊल ठेवायला जागा मिळावी. मग तो आर्टिस्ट असेल, टेक्निशियन असेल, चित्रकार असेल, काहीतरी जरा जागा स्टेपिंग स्टोन म्हणून तरी हे मिळावं. खरंच आम्ही कायमपणे आम्ही मंत्री महोदयांना सुद्धा सांगत असतो की बागा जशा तुम्ही तयार करता, सोडियम व्हेपर्स तयार करता, लावता, आयलंड सुशोभित करता, इथे कल्चर आणि माणसाशी संबंध आहे. इथं आम्ही माणूस घडवण्याचं काम करतो, हे त्याच्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आणि ह्या अशा संस्था जगल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, ही शासनाची सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. हे आणि काम हे शासनच करू शकेल, कारण आम्ही सुद्धा किती पैसे गोळा करू शकणार हो प्रत्येक वेळेला? पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारपर्यंत आमची कपॅसिटी असते एखादी व्यक्ती देणारी असेल तर दानशूर. पण जर काही कोटीत जर ख खर्च जर याचा असेल तर तो शासनानंच केला पाहिजे. आता तीच गोष्ट आमच्या जयप्रभाबाबत सुद्धा तीच आहे ना, की स्टुडिओ चालवणं ही सरकारची जबाबदारी आहे. आज स्टुडिओ कोण चालवतं ह्याला मग अर्थ नाही. कोण Lata Mangeshkar चालवतात का भालजी पेंढारकर चालवतात का Kolhapur महापालिका चालवती का सरकार चालवतं, पण तिथे स्टुडिओ हा चालू पाहिजे. जयप्रभा स्टुडिओ ही जी कोल्हापूरची परंपरा आहे, फिल्म मेकिंग, शास्त्रीय संगीत, ही अबाधित राहिली पाहिजे. की तिथे तुम्ही एक ठीक आहे की रेकॉर्डिंग स्टुडिओ लताबाईंच्या नावानं काढा, काही भाग जो आहे तो जिथे फिल्म प्रोसेस होऊ शकेल किंवा काही पोस्ट प्रोडक्शन होऊ शकेल असा भाग जयप्रभाच्या नावानं तिथे चालू, म्हणजे दोघांचंही स्मारक होईल खरं तर, भालजींचंही होईल आणि लताबाईंचंही होईल. पण त्या दृष्टीनं शासनानं काहीतरी हालचाली केल्या पाहिजेत. पण नुसतंच नाहीतर इतिहास राहील की भविष्य काही उरणार नाही कोल्हापूरला. आणि ते जर भविष्य जर घडवायचं असेल, आपल्याला टिकवायचं असेल, कोल्हापूरची परंपरा जी कलावंतांची पैदास निर्माण करण्याची आहे ही जर टिकवायची आपल्याला जर असेल तर ह्या ह्याच्यासाठी सरकारनं किंवा कॉर्पोरेशननं पुढाकारच घेतला पाहिजे, तरच ते होऊ शकणार नाही, नाहीतर ते होऊ शकणार नाही. कारण इंडिव्हिज्युअल कपॅसिटी किंवा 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 इंडस्ट्रियलिस्ट वगैरे ह्याला कमी पडणार आहे, हे त्यांची कपॅसिटी होणार नाहीच आहे. म्हणजे कोल्हापुरात असे किती उद्योगपती आहेत की जे तुम्हाला लाखोंनी देणग्या देऊ शकणार आहेत? जास्तीत जास्त पंचवीस हजार पन्नास हजार म्हणजे खूप झालं, आणि तेवढ्या ह्यानं ते होणार नाही आहे. आणि चित्रनगरी वगैरे हे सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण कामच जर तिथं प्रॉडक्शन्स कशी वाढतील इथे, याकडे जर लक्ष जर दिलं गेलं नाही, आधी प्रोडक्शन्स वाढली पाहिजे तिथं, मग त्यातून तुम्हाला ब रोजगार निर्माण होऊ शकेल. आता ह्या काळी, पूर्वीच्या काळी कुठं होत्या काही ह्या संस्था नव्हत्याच ना, फिल्म इन्स्टिट्यूट नव्हती किंवा ट्रेनिंग ह्या लोकांना कुठे मिळालेलं आहे की पडेल ते काम आणि मिळेल तो पगार, ह्यावर ह्यांनीच काम चालू केलेलं आहे. आणि त्यातून शिकत धडपडत चुकत हे लोक ह्या स्टेजपर्यंत आजपर्यंत गेलेले आहे.
जयप्रभा स्टुडिओला मराठी चित्रपटसृष्टीतील पहिले सुपरस्टार दादा कोंडके यांचा सुद्धा सहवास लाभला.
हो,
दादा कोंडकेंना जर आठवलं तर एक विनोदी पात्र करणारे कलाकार डोळ्यासमोर येतात, पण त्या दादा कोंडके मागचे कृष्णा कोंडके एक माणूस म्हणून कसे होते?
दादांचं खरं नाव कृष्णाच होतं. गोकुळाष्टमीचा जन्म होता दादाचा, त्यामुळे कृष्णा नाव ठेवलं गेलं होतं. नंतर ते दादा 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 पडत गेला. आणि ह्याचं सुद्धा असं झालं की त्यावेळेला तांबडी माती नावाचं बाबांचं पिक्चर होतं एकोणीसशे अडुसष्ट सालचा. आणि योगायोगाने त्यावेळेला दादांचे विच्छाचे प्रयोग खूप जोरात चालायचे. आणि एकदा आशा बाबा मुंबईला गेले होते, त्यावेळेला आशा भोसलेंनी त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्हाला मी आज एक प्रयोग चांगला दाखवणार आहे, तुम्ही लोकनाट्य आहे पण तुम्ही एकदा आवर्जून बघा. म्हणून त्यांना शिवाजी मंदिरमध्ये त्या घेऊन गेल्या होत्या. आणि जनरली दादाचं कसं असायचं की प्रयोग चालू व्हायच्या आधी मान्यवर लोक कोण कोण आलेले आहेत हे आधीच ते चौकशी करायचे. आणि त्यांना आशाबाईंनी सांगितलं की मी भालजी पेंढारकरांना आज आणलेलं आहे, तुमचे प्रयोग विच्छाचा बघायला आणलेला आहे. आणि दादाचं असं व्हायचं नाही की जनरली कुठला तरी मोठा माणूस बसला आणि त्याची टोपी त्यांनी उडवली नाही हे असं व्हायचं नाही. त्यावेळेला त्या शिपायाला तर मुद्दाम त्यानं सांगितलं होतं की तू तलवार उलटी धर म्हणून. आणि पडदा उघडला आणि ते ह्याचा सगळा गणगवळण वगैरे ह्याचा नमन वगैरे सगळं व्हायला. आणि तो शिपाई आला, तो तलवार उलटी घेऊन आला. अरे म्हणलं तुला काय अक्कल बिक्कल काय आहे का रे म्हणला, की तलवार उलटी धरतोस म्हणला, समोर कोण बसले हे तरी बघायचं, भालजी पेंढारकरसारखा माणूस बसलाय आणि तलवार उलटी धरतोस म्हणजे काय, पुन्हा जर अशी तलवार उलटी धरलीस तर मी तुला हाफ पॅन्ट घालून महाराष्ट्रभर फिरवीन. मग त्याला बाबा हाफ पॅन्ट घालायचे आणि त्यावेळेला दादाला वाटलं नाही की ही हाफ पॅन्ट आपल्याला आयुष्यभर पुढे घालायची आहे. <laughs> मग बाबांनी तर त्यावेळेला अडुसष्टला तांबडी माती करायचं ठरवलेलं. अर्थात विच्छाच्या वेळेला ते एक इंटरवलपर्यंत त्याने बघितलं नाटक, ते बघितलं. त्यानंतर इंटरवलला जाऊन ते भेटूनही आले की त्याच वेळा त्याने दादाला सांगितलं होतं की तुमच्यातले जे काही प्लस पॉईंट आहेत, एक तर म्हणजे की तुमच्या ज्या चपळ हालचाली होतात, अगदी इलॅस्टिसिटी ऑफ बॉडी म्हणजे रबरासारखी तुमची <laughs> बॉडी ताणली जाते.
ही ते कायम जपा आणि हजर जबाबीपणा हा जो आहे, तुम्ही माझ्या पिक्चरमध्ये काम करायचं आहे म्हणून त्यांना त्यांनी तांबडी मातीमध्ये काम दिलेलं होतं. पण बाबांनी ते कबूल केलं की माझी पात्राची निवड चुकली, पिक्चर तर इतकं चाललं नाही किंवा दादांची भूमिकासुद्धा इतकी हिट झाली नाही, पण ती खंत राहिली होती बाबांच्या मनात की आपण हा जो माणूस तीन तीन तास लोकांना खिळवून ठेवतो तो असा फेल जाईलच कसा, माझीच काहीतरी चूक झालेली आहे, मी याला वापरून नीटपणे घेतलेला नाही आहे. मग दरम्यान सत्तर साली दादांनी सोंगाड्या काढायचं ठरवलं की सोंगाड्याची स्क्रिप्ट कंप्लीट भालजी पेंढारकरांची होती, तो लिहिलेलाही त्यांनीच होता. आणि त्यावेळेला कसं की दादांच्याकडे जरा विच्छाचा पैसा त्यांच्याकडे बऱ्यापैकी आला होता आणि त्यांनी कुठे काहीतरी आपण कर्जतला किंवा काहीतरी आपण करून एखादी मटणाची खानावळ काढू किंवा एखादं लॉजिंग बोर्डिंग काढू आणि तिथं आपण इन्व्हेस्ट करूया, असं आपण काहीतरी चांगला पैसा इन्व्हेस्ट करून तर आपण आपल्याला काय विचार चालूच आहे. मग मग ते म्हटलं की असं तुम्ही दादा का करता करत नाही, पिक्चर का काढत नाही, कारण तुम्ही ह्याचा तुम्ही काम इतकं चांगलं करताय म्हणजे तुम्हाला पिक्चर जर चालला तर तो तुमचा असू दे आणि पडला तर तो माझा, मग ह्या बेसिसवर ते ठरलेलं होतं. आणि तिथून मग स्क्रिप्ट कंप्लीट बाबांनी लिहून दिली त्यांना. तालमी सगळ्या ज्या होत्या त्यांच्या तालमी सोंगाड्या त्याही बाबांनीच लिहून दिल्या. आणि जयप्रभाला मग तो एकोणसत्तर सत्तर या साली तो त्याचं शूटिंग चालू झालं. आणखीन काय, आणि एक वेळेला अशी स्थिती आली होती की दुपारच्या जेवणाच्या वेळेला बाबांच्या बरोबर जेवायला दादा कोंडके यायचे. एक वाजता बाबा जेवायचे, बाबांचा डबा घरा घरातूनच यायचा आणि दोघे मिळून जेवायचे.